नमस्ते, माझं नाव विद्या अमोल मुळीक, GK Gurukul school, Pimple Saudagar. Actually आज जी कार्यशाळा चालू होती आणि प्रशिक्षण जे दिलं ते खूपच सुंदर होतं आणि ह्या प्रशिक्षणासाठी मला असं वाटतं की जास्तीत जास्त मराठी जे शिक्षक आहेत त्यांनी सहभाग घ्यावा आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल इथे. अंजली मॅमनी जी कार्यशाळा घेतली त्याच्यामध्ये निबंध लिहिताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी स्टेप बाय स्टेप कशा त्या सॉल्व कराव्यात किंवा स्वतःचं मत कसं मांडावं याच्याबद्दल त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि हे असेच पुढं त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे. राजू तांबे सरांनी जे मार्गदर्शन केलं ते खूप सुंदर होतं. लहान जो वयोगट आहे, इयत्ता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी खेळात्मक पद्धतीचा वापर कसा करावा आणि त्यांना कसं शिक्षण द्यावं यासाठी त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि ह्या मार्गदर्शनाची आम्हाला इथून पुढेही गरज आहे. अशीच कार्यशाळा त्यांनी पुन्हाही आयोजित करावी अशी मी त्यांना विनंती करते. हे जे आयोजन होतं हे Nitin Prakashan यांनी केलं, यांचे मी GK गुरुकुल स्कूलच्या वतीने खूप आभारी आहे. तसेच सर्व मराठी शिक्षकांच्या वतीनेही खूप आभारी आहे. धन्यवाद.